uddhav thackeray साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी ठुणगी लावून दिली असणार आहे आमच्या मागे. हो, नाटक त्याचं आहे ना, त्यांनी ठुणगी लावून दिले. uddhav thackeray साहेब बी म्हणले का त्याला देतो टुकणं लावून जरांगेच्या मागं, होऊ शकतं. हा, ते विनोद तावडेंना तसंच केलं, ते अशोक चव्हाणला तसंच केलं, ते अजित पवारला तसंच केलं, एकनाथ शिंदे साहेबाला तसंच केलं, कितीतरी ते कुटे ग्रुप आहे त्याला तसंच केलं, ते निलंगेकर आहे त्याला तसंच केलं, ते औषाचा आहे त्याला तसंच करतो, ते राणा जगदीश आहे त्याला तसंच करतो, छत्रपती घराण्यांना म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन, असे किती नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन, किती जणांना सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं, हा किती दाखवायचं रे, किती दाखवायचं, धमकून आणलेलं तो. अरे काय सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह कर, तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं. हो, तुला ना वस्ताद मीच आहे फक्त, तुला वस्ताद मीच आहे. तू किती मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना याच्यात. अरे काय चालवता राव तुम्ही, काय नाही चालवी तुम्हाला कळत सुद्धा नाही. तुम्ही भाजपच्या मराठ्याला अडचणीत आणाल, तुम्ही राष्ट्रवादीच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला, तुम्ही शिवसेनेच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागलात, तुम्ही ते विठ्ठल सहकारी कारखान्याचा कोणतरी येतो अभिजित पाटील का त्याला एका रात्रीत वडील, थोरातला तुम्हीच वडील, विखेंना तुम्हीच वडील, किती लोक दाखवा बाबा तुम्हाला कटाळा यायला लागला मला लोक सांगू सांगू. इतका बधीर डोके चालवणारा माणूस असावा ते. आणि देशमुखाचं तसंच केलं, तुम्ही जात बघा ना, तुम्ही पात बघा ना, तुम्ही कोणाला ढोसूनच आत घ्यायला लागलात. हा काय आहे तुमचं हे, कोणतं सत्ता चालवायला लागलात तुम्ही? म्हणजे मराठ्यांचे मोठमोठाले घराणे संपवायचे, मराठे आऊट करायचे आणि तुम्हाला मोठं होईल. हा कितीतरी पुण्यातले असे घराणे ते बळच ओढलेत, ते काकडे इथं बरेचसे मला वाटतं मोठाले घराणे ती अशीच ओढली दादागिरीने. हां थोरात अशीच ओढली, कित्येक तरी ते थोरात येत मोहिते ते बी असेच ओढले धामाधामाचे. हां नगरची कंपनी ओढली अशी, संभाजीनगरचं असंच, हां ते भावना गवळीचं तसंच, म्हणजे हे दादागिरीनंच आहे ना सगळं. हां ते लातूर नांदेडचं तसंच, हिंगोलीचं हेच. तुम्ही मला जिल्हा दाखवा राव, ह्यो का माणूस आहे का? त्या बीडच्या भाजपच्या नेत्याचा तसा दिदारा करून ठेवला. हा त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिंगरलो. हा आता ह्या मराठ्याचे एकमेकाला विरोध तर व्हायना, पण त्यामुळं तरी त्यांचं वनास फिटलाय. हा मी सत्यच बोलत असतो का हो बी, हा नाही पटत त्यांच्या जातीला. हा मराठ्यांच्या ओढाताडीमुळं का व्हायना थोडक्यात आज त्यांचे पुन्हा योग आले, नाही तर यांनी त्यांना संपलं होतं ज्याच्या बापानं भाजप वाढिलं.
त्याला संपिलं होतं यांनी, या देवेंद्र फडणवीसनी. मराठ्याच्या ओढाताडीमुळं व्हायना त्यांचा दहा वर्षाचा वनवास तरी मिटला. असू द्या, काय व्हायचं लागू द्या आमचं, त्यांचं लागायचं लागून द्या, पण सत्य ते हाई. इकडून मराठ्यांचं त्यांचे खोटे का आरोप होण्यात मराठ्यावर, असं केलं तसं केलं म्हणून ते तरी घेतलं. हे हे डाव काय खेळतो राव फडणवीस असलं इतकं इतके नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी? फडणवीस साहेब इतके नीचपणानं वागून आणि माझ्या संग वागायला हा काय ते काय केस केली ते तुकडे पाडून द्यावा. आमचा तर भरायचा संबंधच नाही ते पैसे. मी जाहीर सांगतो, मी भरीत नाही, माझ्याजवळ भरायला एक रुपया बी नाही. मी जेलला तयार जायला तयार, माझ्याजवळ एक रुपया नाही, माझ्याजवळ फक्त घर आहे माझ्या नावावर. त्या मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सांगतो आणि मीडियाच्या बांधवांना विनंती, माझं आजचं सगळं दाखवा. हा, माझ्याजवळ घर आहे, त्या कोण आहे तो नाटकावाला, हा, त्याला म्हणा चल ये तुला घर लिहून देतो माझ्यावर. मी नाही देऊ शकत, माझ्याजवळ पैसेच नाही, मी घरसुद्धा लिहून नाही देऊ शकत तुला, कारण मग त्याच्यात हिस्साच नाही. तरी बी चल छत्रपतीसाठी आणि छत्रपतीचं त्या नाटकाचं बदनामी होऊ नये म्हणून मी माझ्या नावावर एक प्लॉट आहे, ते जेवढ्या हजाराचा लाखाचा असेल ते उद्या सकाळी मी तुला लिहून देतो, घे आणि तो पोरं चांगले कर, माझ्या पोराचं वाटलं होऊन ते कोण नाटकावाला आहे मग. पण हे असलं मला गुतागुतीचं काम करू नका. माझ्याजवळ प्लॉट आहे, मी उद्या सकाळी लिहून द्यायला तयार. मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो, उद्या सकाळी कोणीतरी या, मला पैसे द्या, मी तुमच्या नावावर ते प्लॉट देतो लिहून, मी तिकडे गायरानात राहायला जातो. माझ्या कुटुंबाला उद्या सांगतो आपलं गायरानात राहायला चला, आणि त्या नाटकावाल्याला ते पैसे नेऊन द्या. काय आहे देवेंद्र फडणवीस मूर्खासारखं वागायला लागलात राव तुम्ही. माझा संबंध नसून सुद्धा विनाकारण मी चांगलं काम करायला लागलो समाजाचं. फक्त एवढं झालं बा, माझं नाव फक्त मोठं झाल्यामुळं ती केस सुरू केली का तुम्ही मला जेरीस आणायला? आणि काय बदनामी आहे बरं त्याच्यात? मी जर डाके टाकले असते, बलात्कार खुनं केले असते तर मग ठीक होतं बा, मग बदनामी त्यात काय बदनामी? छत्रपतीचं नाटक दाखव आणि त्याच्यात तोटा आला. आता आला का डोक्यात दगड घालतो. मग सांस्कृतिक मंत्रालय कशाला असतं? नुसते अमित शहाचे मोठमोठाले धर्माधिकारी साहेबांसारखे मोठमोठाले कार्यक्रम घ्यायचे, पाच पंचवीस लोक त्यात मारायचे, ते पैसे भरायले का फक्त? हा, सांस्कृतिक मंत्रालय छत्रपतींच्या कार्यक्रमात तोटा आल्यावर भरायला नाही का मंत्रालय? तेल नाही जमत का तेवढं? काय जे चार दोन लाख असते ते भरायला लय अडचण एक मोठी. सांस्कृतिक मंत्रालय असतं कशाला? सांस्कृतिक मंत्रालयानं आता कोणाकोणाचे पैसे भरले आता पण तेच बघतो मी बी आता इथून मागं. मला काढाच लागणार आहे ते आता. सांस्कृतिक मंत्रालय इथं मराठ्यासाठी नाही, छत्रपतींच्या नाटकासाठी नाही, तर कशासाठी आहे? जर एखाद्या समाजाचे पोरं, आणि पोरं होतो त्या टायमाला, काही ज्ञान नव्हतं, फक्त म्हणले घ्यायला पाहिजे म्हणून घेतलं. हा, एखाद्या वेळेस uddhav thackeray साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक त्याचं आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिले. uddhav thackeray साहेब बी म्हणले काका त्याला दी सुटूक ना लावून जरांगेच्या मागं, होऊ शकतं.